आज होईल भाऊचा धक्का शूट. Bigg boss Marathi season सहा भाऊचा धक्का. आज भाऊच्या धक्क्यावर कोणकोणते मुद्दे मांडले जातील? सर्वात मोठा हायलाइटेड जर कोणता मुद्दा असेल, एक मिनिट हे मी सांगून देते की आजचा एपिसोड बाकी. आजच्या एपिसोडमध्ये काय होतंय तर एक प्रोमो आउट झाला आहे ज्यामध्ये तन्वीच्या कॅरेक्टरबद्दल आता बघूया रात्री काय बोललं आहे, कारण तन्वी बोलतीये की रा माझ्या कॅरेक्टरवर कोणीही बोलू शकत नाही, कोणाला अधिकार नाही. तर हे नक्की काय प्रकरण आहे ते सांगेल, पण जर या तन्वीच्या कॅरेक्टरबद्दल बोललं असेल तर भाऊच्या धक्क्यावर हंड्रेड अँड टेन पर्सेंट याबद्दल बोललं जाईल. तर त्याच्यानंतर आपण बघितलं की एक काल टास्क झालेला, कॅप्टन्सी टास्क, ज्यामध्ये प्रभू, सोनाली, ओमकार यांनी ना पझलचे जे पीसेस होते ते लपवले होते आणि बिग बॉसनी एकदम साफ साफ शब्दात सांगितलं होतं की कोणीही ते पझल्स लपवणार नाही, पाठीत घालणार नाही, म्हणजे पोट कुठेही लपवणार नाही, कुठेही ठेवणार नाही, लपवणार नाही. हे सांगितलं असताना देखील प्रभूने, सोनालीने आणि ओमकारने ते पझल्स लपवले. त्यामुळे काय झालं तर पहिल्यांदा बिग बॉसच्या इतिहासात जो एक टास्क आला होता की ज्यामध्ये दोन कॅप्टन जे आहे ना निवडले जाणार होते, त्यामध्ये तो टास्क जो आहे पूर्णपणे रद्द झाला. कारण कोणाचंच ते जो टास्क होता, ती जी घंटी होती ते पझल जोडून ती घंटी तयार करायची होती, मोठी घंटा होती, तर ती तयार करायची होती. तर तो ते घंटा तयार करायला ना यांनी पझल लपवले, यांच्या टीमचे ए टीमने बीचे लपवले, बीने यांचे लपवले आणि द्यायला तयारही नव्हतं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये जे सेवक झाले होते तेच संचालक पण होते आणि त्यांनी जो निर्णय दिला की कोणाचंही पझल पूर्ण झाली आणि या प्रकारे सगळ्याचे सगळे कंटेस्टंट आहे ना याच्यामध्ये बाद झाले. बाद झाल्यामुळे पूर्णपणे कॅप्टन्सी टास्क हा रद्द करण्यात आला आणि बिग बॉसनी साफ साफ शब्दात सांगितलं की याबद्दल आता भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला बोललं जाईल. आणि मग क्लास कोणाची लागणार आहे तर प्रभूची लागणार आहे, सोनालीची लागणार आहे, जबरदस्त क्लास यांची लागणार आहे. प्रभू, सोनाली, ओमकार. ओमकार तर काय माहिती उद्या बेघर होऊ शकतो, हे सांगेलच मी उद्या तुम्हाला. आणि घरामध्ये ज्या चोऱ्या होत आहे, का काल का परवाच्या मी रिव्ह्यूमध्ये पण सांगितलं की अनुश्री जी आहे ना घरामध्ये सतत चोरी करते, राशनचं चोर म्हणजे रेशन जे चोरलं जाते, अंडी, ती स्वतः काल बोलली की मी अंडी, पोहे ते जे आहे ते सगळं लपवून ठेवलेलं आहे, दूध हे सगळं लपवून ठेवलेलं आहे. कारण बिग बॉसनी तुम्हाला माहिती आहे ब्रॉन्झ रेशन कार्ड दिलं आहे आणि पंचवीसच टक्के घरामध्ये रेशन असताना हिनी जे लपवलं आहे याबद्दल अनुश्रीला अनुश्रीचा क्लास घेतील का रितेश सर ते बघावं लागेल.
आणि तिने चोरी केलं हे बोललं जाईल का? आणि नॉमिनेशन टास्कमध्ये ना यांनी नॉमिनेशन टास्कची जी पूर्णपणे जी वाट लावली आहे ना त्याबद्दल पण बोललं जाईल. कारण जसं मी सांगितलं त्यांना दिव्याला नॉमिनेशनमध्ये आणायचं होतं पण ते आणू शकले नाही. आणि त्यांना जे जे नॉमिनेट करायचं ना बहुतेक कंटेस्टंट ते ना आणू शकले नाही बिग बॉस, त्याच्यामुळे मग ते होणारच. आणि शिवाय नॉमिनेशन टास्कमुळे ना प्रत्येकजण आडून बघत होतं, आडून बघितल्यामुळे ना रेशन जे ना पूर्णपणे जे golden ration card hundred percent ration होतं ते हळूहळू सिल्वर आणि मग हळूहळू ब्रॉन्झवर आलं. याबद्दल जे ना कंटेस्टंटची जबरदस्त काही कंटेस्टंटची जबरदस्त क्लास जी येणार आहे ती सर लावणार आहे. आणि त्यानंतर जे सेवक झाले घरात यांना साधे टास्कसुद्धा कळत नाही आहे. काय कंटेस्टंट आणले यार यावेळेस खरोखर. यांना साध्या यांना तुम्ही सांगितलं नाही का तुम्ही सीझन थ्री वगैरे सीझन फाय बघून या. जे ते याचं त्याचं कॉपी करतंय सगळ्यात महत्त्वाचं तर. आणि से जे सेवक बनले होते, सेवक कोण बनलं होतं? तन्वी बनली होती, अनुश्री बनली होती, रोशन बनला होता. हे सगळे बनले, दिव्या बनली होती. हे सगळे सेवक होते. तर यांच्याकडून आहे ना यांच्या नाकी दम आणायला पाहिजे होता खरं म्हणजे. सगळेजण आहे ना गुडबुक्सवाली गेम खेळत आहे. तन्वी होती, तन्वी होती सेवक, परत रोशन एकटाच काम करत होता. आपण बघितलं किचन तर इतकं चकाचक केलं त्यांनी की पहिल्या दिवशी जसं किचन होतं ना तसं चकाचक. राकेशने सुद्धा त्याची तोंड भरून कौतुक केलं, यार किती सुंदर किचन साफ केलं. हे पहिल्या दिवशी होतं आणि तसं होतं ते आत्ता दिसतंय आठ पंधरा दिवसांनी. म्हणजे इतकं किचन यांनी घाण केलं होतं. तेच नाही, रोशननी सगळी कामं एकदम व्यवस्थित केली आहे. आणि अनुश्री हे हे कोणीच त्यांनी तर राकेशनी तर त्यांच्या नाकात दम आणायला पाहिजे होता, बाई हे कर ते कर. तन्वी झालं किंवा मग अनुश्री झालं, अनुश्रीच्या मागे लागायला पाहिजे होतं. त्या सगळ्या गोष्टी यांनी केल्याच नाही. मागे लागायला पाहिजे होतं. आणि सेवकांकडनं काहीच काम नाही करून घेतलं यांनी. हे उलटं करायला पाहिजे होतं. सेवक राकेश पाहिजे होता आणि अनुश्री मालक पाहिजे होती. या अनुश्रीने ना त्या राकेशच्या नाकात दम केला असता, माहिती आहे का? काय केलं घर बिग बॉस म्हणजे काय यांना काय कळत नाही बाई. सेवक चुकीचे केले यांनी. सेवक इथं सेवक आहे ना इकडच्या टीमचे पाहिजे होते. म्हणजे विशाल, रुचिता, अनुश्री मिळून नाकात दम केला असता या सगळ्यांच्या. आत्ताच्या आत्ता पोहे बनवून दे, आत्ताच्या आत्ता राईस बनव, आत्ताच्या आत्ता हे कर, आत्ताच्या आत्ता ते कर. त्यांच्या इवन भांडेसुद्धा जमा करून ठेवले असते घासायला, एवढं नाकात दम केला असता. त्यातलं त्यात ते प्रभू, तन्वी सेवक आहे, तन्वी सेवक आहे आणि ते प्रभू तिला ते पराठा काय रोटी करून देतोय.
चपाती करून देतोय तो प्रभू. बिग बॉस वॉर्निंग देतोय, तुम्ही म्हणजे मालक जे घरातले काम करणारे सेवकच जे ना काम करतील, तो तरी पलटूच राहिला. तिकडून सागर बोलतोय तरी तो पलटूच राहिला, तो ऐकत सुद्धा नाही बिग बॉसचं. बिग बॉस तुम्ही पनिशमेंट द्या, काय करताय. बिग बॉसने एक अनाऊन्समेंट नाही, राकेशला पण त्याच्या आधी वॉर्निंग दिली, प्रत्येकाला वॉर्निंग देत बसले बिग बॉस. तुम्ही प्लीज सजा द्या ना त्यांना. सगळ्यात महत्त्वाचं तर हे सगळं आहे ना, याच्याबद्दल बोललं जाईल रितेश सरांकडे. तुम्हाला टास्क समजला का नाही भाऊ? तुमच्या बुद्धीत मी प्रकाश पाडू का भाऊ? हे सगळं जे आहे ना भाऊ बोलणार आहेत, रितेश सर सगळे बोलणार आहे की तुम्हाला टास्क समजला का? जे सेवक होते त्यांच्याकडनं तुम्हाला मालकांना काम करून सुद्धा नाही येत आलं. हं आणि रोशन एकटाच काम करत होता आणि रोशनच्या कामाची जी तारीफ आहे, जी स्तुती आहे, ती रितेश सर करणार म्हणजे करणार. रोशन सर, रोशननी जे म्हणे म्हणजे मुद्दे पण मांडले नॉमिनेशन टास्कमध्ये असो किंवा मग कुठे पण, रोशननी त्याचे मुद्दे एकदम व्यवस्थित मांडले, त्याच्याबद्दल पण बोललं जाईल. परत सागरने, सागर आणि प्रभूचा एक वाद झाला काल, जो ब तुम्ही बघितलाच असेल, त्याच्याबद्दल पण बोललं जाईल. की तुम्ही त्याला का बरं हे समजताय किंवा मग लहान समजताय तुम्ही. आणि ना प्रभूची क्लास जी आहे ना ती जबरदस्तवाली आज लाग लागणार आहे, रितेश सर लावणार आहे. विशालचं जे चालू आहे, विशाल आणि सॉरी विशाल आणि रुचिताचा फुटेज ड्रामा, आपल्याला ओंकारला फुटेज द्यायचं नाही, आपल्याला तन्वीला फुटेज द्यायचं नाही, आपल्याला याला फुटेज द्यायचं नाही, आपल्याला तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही त्यांना फुटेज देताय तर तुम्हाला पण तर फुटेज मिळतं आहे, याच्याबद्दल बोललं जाईल. विशालची चांगली मोठी कान उघडणी जी ना ती रितेश सर करतील. आणि मला असं वाटतंय की यामध्ये सागरची सुद्धा म्हणजे कान उघडणी करतील की ज्याप्रमाणे सागर जो आहे कारण नसताना आवाज रेस करतोय, म्हणजे वाढवतोय, मोठ्याने बोलतोय, हं किंवा मग तो एक बाथरूमचा मुद्दा होता सोनालीचा की तिकडे बसत नका जाऊ, त्याबद्दल पण काही समज देतील का रितेश सर, ते बघावं लागेल. मला वाटतं बोलतील, तो खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे तर त्याबद्दल बोलू पण शकता रितेश सर, याबद्दल मी काही गॅरंटी घेत नाही की ते घेतीलच हा मुद्दा, पण बोलू शकता. घरात जे चोऱ्या चालल्या त्याबद्दल तो बोलणार आहे, आणि टास्क जो रद्द झाला त्याच्याबद्दल बोलणार आहे. हे सगळ्यांची यावेळेस क्लास कोणाची लागणार आहे तर सागरची लागणार आहे, विशालची लागणार आहे, आणि यांनी जे अनुश्री जी चोऱ्या करते घरात त्याबद्दल तिला बोललं जाऊ शकतं, आणि सेवकचा जो टास्क आहे त्याबद्दल पण बोललं जाऊ शकतं की तुम्हाला टास्क कळाला की नाही कळाला. आणि कॅप्टन्सी टास्कमध्ये यांनी जे गडबड करून ठेवली, पझलचे पीसेस लपवले ओमकार, सोनाली, प्रभू, प्रभूची पण जबरदस्त क्लास यावेळेस लागणार आहे.
की बिग बॉसनी इतक्या वेळा वॉर्निंग दिली तरी तुम्ही ते पराठा शेकत होते, तुम्हाला कळत नव्हतं का सेवक कोण आहे? तुम्ही बिग बॉसच्या आदेशांना का बरं एवढं म्हणजे लाईटली घेता, हे पण बोललं जाईल रितेश सरना सरांकडनं. रोशनचं कौतुक केलं जाईल या वीकमध्ये. तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे, अजून कोणकोणते मुद्दे रितेश सरांनी घेतले पाहिजे मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि हे जे ओव्हरऑल मुद्दे हे आज घेतले जातील आणि आजच्या एपिसोडमध्ये काय होतं ते रिव्ह्यूमध्ये तर मी सांगणारच आहे, तेव्हा सांगेल काय मुद्दे अजून घेतले जातील. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून कोणकोणते मुद्दे माझे बोलायचे राहिले ते मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये.